Ahilyanagar जिल्ह्यातील एकोणसत्तर पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्या असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी याबाबत आदेश दिलेत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातील एकोणसत्तर पोलीस अंमलदारांच्या विनंती बदल्या करण्यात आल्या. विनंती अर्ज केलेल्या त्र्याण्णव अंमलदारांची बदली अमान्य करण्यात आली. एकशे बासष्ट पोलिसांच्या विनंती बदल्याबाबतचा आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी काढला. घार्गे यांनी मे महिन्यात पदभार घेतल्यानंतर जून महिन्यात प्रशासकीय बदल्या केल्या होत्या. यातील काही अंमलदारांचा बदल्याबाबत आक्षेप होता. त्यांनी आपली बदली इतर ठिकाणी करावी याकरिता विनंती अर्ज केला होता. तर काही अंमलदारांना पोलीस ठाणे शाखेत पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच विनंती बदली करण्यासाठी अर्ज दाखल केला होता. असे एकूण एकशे बासष्ट अंमलदारांचे विनंती बदलीसाठी अर्ज प्राप्त झाले होते. पोलीस अधीक्षक घार्गे यांनी विनंती अर्ज करणाऱ्या अंमलदारांची अडचण प्रत्यक्ष जाणून घेतली. त्यापैकी एकोणसत्तर अंमलदारांचे अर्ज मान्य करत त्यांची विनंती बदली केली, तर त्र्याण्णव अंमलदारांची बदली अमान्य करण्यात आली असून त्यांची नियुक्ती आहे त्याच ठिकाणी ठेवण्यात आली आहे. दरम्यान दरवर्षी प्रशासकीय बदल्या करण्यात येत होत्या, मात्र विनंती बदल्या करण्यात येत नव्हत्या. यंदा पोलीस अधीक्षक घार्गे यांनी विनंती बदल्या केल्यात. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.